हाय फ्रेंड्स, मी Swati. Ovi and mumma चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे 7:30 वाजलेले आहे आणि मी, नैतिक आणि ओवी आम्ही सगळेजणं चाललो आहे पिकनिकला. म्हणजे सोसायटीमधल्या सगळ्या लेडीज ग्रुप आहे त्यांच्यासोबत आम्ही आज पिकनिकला चाललेलो आहे. तर आता निघालो तर आहे, पण आम्ही सगळेजणं बसची वाट बघतो आहे. तो खूप वेळ झालेला आहे, बस यायला फार वेळ झालेला. फायनली बस आली आणि आम्ही सगळ्या लेडीज, लहान मुलं, आम्ही सोसायटीमधले सगळेजणं मिळून पिकनिकला चाललेलो आहे. मुलांना कधीतरी काहीतरी एन्जॉयमेंट पाहिजे असते, म्हणून सगळे मुलं खूप एक्साइटमेंट आहे. तर आपण बघूयाच की आमची पिकनिक कुठे चाललेली आहे. आणि एक दिवस तरी असा पाहिजे की मुलांसोबत आपल्याला खूप एन्जॉय करता येतो, तो दिवस खूप चांगला जातो असा. तर आता आम्ही बसची वाट बघून बघून थकलेलो आहे. बस फायनली आली आणि आता सगळे मुलं बसमध्ये इतकं एन्जॉय करतायत, तुम्ही बघू शकता. खूप मुलं एक्साइटमेंट झालेले आहे जाण्यासाठी, लवकरात लवकर पोचण्यासाठी. फायनली आम्ही पोचलो, वेळेवरच पोचलो. म्हणजे तिकडचा टायमिंगच आहे 9 वाजेचा. आम्ही रिसॉर्टला गेलेलो आणि गेल्या गेल्या आम्हाला हातामध्ये त्यांनी बँड बांधले, म्हणजे त्यांच्या इकडचा लोगो आहे तो. आणि जवळच होतं, फार काही वेळ लागला नाही, 1 ते 1.5 तास लागला. आणि गेल्या गेल्या आम्ही सर्वात पहिले तर नाश्ता करायला बसलो. नाश्ताही खूप छान होता, मिसळ पाव, पोहे, ज्याला जसं आवडेल तसं. पण आम्ही सगळंच ट्राय केलं. एक दिवस असतो एन्जॉय करायसाठी. आणि खाल्ल्यानंतर मग आम्ही गेलो पूलमध्ये एन्जॉय करायला. सर्वात आधी तर लहान मुलांना आम्ही घेऊन गेलो आणि लहान मुलांसाठीही खूप सुंदर होतं तिकडे. म्हणजे लहान मुलांसाठी दोन असे छोटे छोटे होते स्विमिंग पूल, म्हणजे मुलं आरामामध्ये असे चढू उतरू शकतील त्याचप्रमाणे. आणि आमची ओवी तर खूपच मजा करत होती, खूप एन्जॉय करत होती, कारण की लवकर आपण अशा ठिकाणी नेत नाही म्हणून. तर ती इतकी ह्या पूलमधून त्या पूलवरती खूप एन्जॉयमेंट चालू होती तिची. खूप दिवसानंतर मुलांसोबत असं आलेलो आहे. सगळ्या लेडीज होत्या, लहान मुलं होते, त्यांच्याच वयाचे होते आणि पूलही इतके चांगले होते, स्वच्छ होते, अजिबात घाण नव्हती, म्हणून मग खेळायलाही मजा येत होती आणि खूप चांगली व्यवस्था होती त्यांची तिकडची. मोठ्यांसाठी पण राईड्स खूप चांगल्या होत्या आणि आम्ही सगळ्या राईड्स एन्जॉय केल्या. इथे रेन डान्स पण होता, थोड्या वेळाने आम्ही रेन डान्स पण केला आणि पाण्यामध्ये खेळायची तर मजा खूपच वेगळी असते. फुल एन्जॉय आम्ही केला पाण्यामध्ये, कारण की एक तरी दिवस असा पाहिजे की आपल्यासाठी, मुलांसाठी आपण काढायलाच पाहिजे. म्हणून आम्ही सगळ्या लेडीजनी फुल एन्जॉय केला.
खूप वेगवेगळ्या राईड्स होत्या आणि आम्ही पहिल्यांदा तर खूप भीती वाटत होती राईड्सवरती जायसाठी, पण म्हटलं चला एकदा तरी ट्राय करूया म्हणून आम्ही ट्राय केला. आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून खूप मजा आली. पण राईड्समध्ये आपण पहिल्यांदा जेव्हा काहीतरी करतो तेव्हा खूप भीती वाटते, पण नंतर एकदा गेल्यावरती आम्ही पूर्ण संध्याकाळपर्यंत राईड्स वगैरेच खेळत होतो आणि अतिशय सुंदर होतं. एका ठिकाणी थोडं सिम्पल होते आणि तिथेच अजून मोठ्यांसाठी पण खूप सुंदर अशी अरेंजमेंट केलेली होती, म्हणजे लहान मुलं पण खेळतील आणि वेगवेगळ्या राईड्स होत्या आणि खूप मजा आली तिकडे. म्हणजे मुलांनाही घेऊन आपण त्यांच्याप्रमाणे खेळू शकतो आणि वेगवेगळ्या राईड्स होत्या. इतकं म्हणजे त्यांचं हे खूप छान होतं आणि ह्या नवीनच राईड्स होत्या, त्या काही मी केल्या नाही, मला ती बघूनच भीती वाटत होती म्हणून मी ती राईड्सच केली नाही. त्याच्यानंतर आम्ही आलो दुपारी 2 वाजेपर्यंत जेवायला. जेवणही व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे होते, ज्याला जसे वाटेल तसे ते खात होते आणि लहान मुलांसाठी नूडल्स वगैरे अशी पण सोय होती. जेवणानंतर मग तिथे गार्डन होतं. गार्डनमध्ये गेल्यावरती दुपारची वेळ होती, 1 ते 1.5 तास त्यांचा आरामासाठी दिलेला असतो. मग तेवढ्या वेळामध्ये काय करणार म्हणून मग आम्ही गार्डनमध्ये झोका वगैरे खेळत बसलो, मुलं पण आम्ही पण सगळेजण, आणि खूप एन्जॉय केला त्या ठिकाणी.
बस का?
म्हणजे पूर्ण दिवस आमचा असाच होता, पाण्यामध्ये, गार्डनमध्ये, खेळण्यामध्ये आणि खूप मजा येत होती असं करताना, कारण की खूप दिवसांनी असं बाहेर पडलो आणि असं काहीतरी खेळायला मिळते, आपलं लहानपण जगल्यासारखं वाटतं. खूप मस्त मजा येत होती. गार्डनमध्ये खेळल्यानंतर आम्ही रिसॉर्टमध्ये एक गोळावाला होता, त्याच्याकडे गेलो आणि आम्ही मैत्रिणींनी मिळून सगळ्यांनी गोळा खाल्ला, कारण की सगळ्यांसोबत गोळा खायला मज्जाच वेगळी असते आणि खूप दिवसानंतर गोळा खाल्ला तर खूप मजा येत होती खायसाठी सगळ्यांना. आमची ओवीही खात होती, तिला मी शक्यतो देत नाही, पण त्या दिवशी तिने हट्ट केला म्हणून दिला. तर दुपारी आम्ही खेळल्यानंतर परत पुन्हा गेलो रिसॉर्टमध्ये, सगळ्या पूलमध्ये, आणि आम्ही प्रत्येक राईड्सवरती बसलो. या वेगवेगळ्या नवीन राईड्सवर बसलो. ही होती ट्यूब राईड्स, म्हणजे याच्यामध्ये 2 जणं ट्यूबमध्ये बसून सनी येतात. तर त्याच्यामध्येही पहिल्यांदा तर सुरुवातीला भीती वाटली, पण नंतर 4-5 वेळा सतत त्याच राईड्समध्ये गेलो. नंतर एवढे वरती जिने चढून जायला खूप पाय दुखायला लागला म्हणून गेलो नाही.
आणि हे होती वेव्स, हे मी पहिल्यांदाच बघितलं. तर हे खूप सुंदर होतं. तिकडे वेव्ससारखे येत होते. जास्त आतमध्ये गेलो नाही, कारण की खूप भीती वाटत होती. आणि असं खेळत खेळत आमची संध्याकाळ कधी झाली कळलीच नाही. तर संध्याकाळी 5 वाजता बंद होतं. 5 वाजेनंतर आम्ही निरोप घेतला आणि आमचा पूर्ण ग्रुप पुन्हा आपापल्या घरी रिटर्न आले. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला, आम्ही दिवसभरात केलेली मजा मस्ती कशी वाटली, प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा.